ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत त्यांच्याशी बातचीत करतील आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुंके, पाहूयात.
आपल्यासोबत रणजीतसिंह निंबाळकर आहेत, त्यांच्याकडूनच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण घेण्याचा प्रयत्न करूया. अंबादास दानवेंनी थेट आहे ते तुमच्यावरती आरोप केलेला आहे. या प्रकरणाचं राजकारण कुठेतरी होते असं वाटतं का?
100% राजकारण होतं आहे. काल परवा एका महिलेने डॉक्टरनी या ठिकाणी आत्महत्या केली की तिच्यावर त्यांनी एका पोलीस अधिकाऱ्याच्या विषयी तक्रार करून बलात्काराचा आरोप ठेवून आत्महत्या केली. संदर्भात त्या महिलेच्या संदर्भातून अशा पद्धतीने झालेली घटना ही फलटणमध्ये निंदनीय. निश्चितपणे या ठिकाणी आरोपींना शासन मिळालं पाहिजे. आता या विषयावरून काही लोकांना उद्या आमचा या ठिकाणी राजकीय मेळावा आहे, मग त्या ठिकाणी कुठं बदनामी कशी करता येईल, फलटणची बदनामी तर झालीच आहे आमच्या, आता या ठिकाणी कुठं बदनामी करता येईल अशा प्रकारचे एक षडयंत्र चालू आहे. एक वर्षापूर्वी त्या महिलेची विभागीय चौकशी चालू होती. त्या चौकशीमध्ये तिने काहीतरी असं स्टेटमेंटमध्ये दिलं होतं की पोलिसांनी त्याच्यावर जे आरोप केले त्याची माहिती खासदार महोदयांना दिलेली, एवढीच लाईन आहे. आणि त्या लाईनचा आधार घेऊन खासदारांचा त्यांच्यावर दबाव होता की काय, किंवा PNनी फोन जोडून दिला की काय. आम्ही हजारो लोकांना आम्ही लोकप्रतिनिधी फोन करत असतो आणि त्याच्यामध्ये माहिती कोणाकडून घेतली तर त्यात गैर काय नाही. पण मला माहिती नाही की मी फोन केला होता किंवा बोललो आहे की नाही. हा एक या काही काळापूर्वीची घटना आहे, म्हणजे मला जवळपास 6-7 महिने वर्ष होऊन गेलं असेल. आणि त्या पोलिसांच्या आरोपाच्या संदर्भामधल्या पोलिसांचे त्यांचे वाद होते, त्या विषयावर चौकशी त्यांनी असं उत्तर दिलं की खासदार महोदयांना माहिती दिलेली आहे, एवढाच त्याच्यामध्ये सक्त संदर्भ आहे. आणि याच्यामध्ये पोलीस स्टेशनला त्यांनी ऑलरेडी पोलिसांच्या विषयी तक्रार केली होती की फिट अनफिट काय सर्टिफिकेटच्या विषयावर त्यांनी तक्रार केली होती. त्याच्यामध्ये कुठल्या माझ्या PAचं नाव नाही, काय नाही, काय नाही. मग आज त्या विषयाशी या विषयाला म्हणजे बिचारीची आत्महत्या, तिचंसुद्धा राजकारण लोकं करतात. म्हणजे मृताच्या टोळीचं लोणी खाण्याचं काम काही लोकं करतात. तिच्या आत्महत्येच्या सद्भावना नाहीत, पण तिच्या आत्महत्येमध्ये याला बदनाम करता येईल हे मात्र राजकीय पोळी असताना आज फलटणकर आम्ही सगळे पाहतोय.
तुमच्या दोन PAची नावं यामध्ये घेतलेली आहेत. तुम्ही या प्रकरणात काही कॉल केला होता का त्या डॉक्टरांना, असं काही झालं होतं का? कारण फिट अनफिटचे सर्टिफिकेट आहे, त्यासाठी तुमचा कॉल जाणं.
नाही, ऐकून घ्या, माझे दोन्ही PA तिथे जाण्याची आवश्यकता नाही. कुठं जायचं असेल तर एखादा PA गेला असेल आणि असे हजारो कॉल मला होत असतात. अगदी रस्त्यावर गाडी पकडली तरी मला लोक फोन करतात. फोन झाला असेल नसेल, आता ते फार पूर्वीची घटना आहे. त्यामध्ये तिच्या जबाबामध्ये तिने दिलेलं आहे की मी खासदार मोदींना माहिती दिली असेल मला माहिती, पण त्या घटनेचा आणि या घटनेचा काय संबंध आहे? किंवा त्यात म्हटलंय का तिने, तुम्ही वाचलंय स्वतः, त्यात म्हटलंय का खासदारांनी दबाव आणला होता म्हणून?
पण खासदारांचं फोनवरनं बोलणं झालं होतं असं ते म्हणतात.
मी तुम्हालाच विचारतो. हां, ती म्हणते, पण त्याच्यामध्ये म्हटले का असं कुठं दबाव आला नव्हता म्हणून? मी तुम्हाला प्रश्न विचारतो, म्हणते
नाही, दबावाचा त्यामध्ये उल्लेख नाही, पण या प्रकरणात तुमचं नाव आता गोवलं गेलंय.
कुठल्या प्रकरणात? नाही, ते चौकशीचा विषय एक वर्षापूर्वीचा आहे, त्या विषयाचा आहे, त्याचा आत्महत्येचा काय संबंध आहे का चौकशीचा? मीच तुम्हालाच प्रश्न विचारतो, एक वर्षापूर्वीच्या चौकशीचा आत्महत्येचा काय संबंध आहे का?
पण तुमची सगळी यंत्रणा, तुमचे भाऊ हे सगळं इथलं प्रशासन चालवतात अशा पद्धतीचा आरोप होतोय.
प्रशासन चालवण्याच्या विषयावर आता विरोधक काही आरोप करू शकतात. त्याचा त्या बिचारीचा आत्महत्या हा बलात्काराच्या संदर्भातली आत्महत्या आहे, त्याचा आणि तिच्या चौकशीमध्ये मला माहिती तिने जर काही दिली असेल तर त्याचा आणि त्याचा काही संबंध आहे का?
पण त्याचवेळी हे प्रकरण थांबलं असतं किंवा ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी सुरू असती, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही लक्ष दिलं असतं, हे सगळं आत्महत्या थांबली नसती का?
अहो, आत्महत्या ही बलात्कारामुळे झालेली आहे, ते कुठल्या चौकशीमुळे केलेली नाही, तिने स्पष्ट तिच्या हातावर लिहिलेलं आहे. आणि त्याच्या चौकशीच्या दरम्यान तिने तिच्या खुलासामध्ये की खासदार महोदयांना माहिती दिली. आता हिरवे म्हणून कोण PM madam नाही आहेत, ज्याचं तर नाव घेतलं जातं, पण ठीक आहे, मी म्हणतो मलाच माहिती दिली, पण मला माहिती जर असं दिली असेल त्यात गैर काय? उद्या खड्डे पडले म्हणून आम्ही लोक फोन करतो PWD अधिकाऱ्यांना, खड्डे पडले ते कधी बुजवणार आहे? उद्या त्याच्या घरगुती कारणामुळे तिने आत्महत्या केली तर त्याला आम्ही दोषी आहे का की एक वर्षापूर्वी खड्डे का पडले म्हणून विचारलं? अशा संघटनामध्ये हे ह्याच्यामध्ये त्या महिलेच्या आत्महत्येचं सुद्धा राजकीयकरण होऊ शकतं, ही चांगली घटना नव्हे आणि चांगलं उदाहरण नव्हे. आणि ज्यांनी देताना ह्याचं लिंकअप करताना त्याचा आणि ह्या घटनेचे संबंध काय आहे? आज आरोपी पकडला गेलेला आहे, आरोपी पकडला तर दुसरे आरोपी उद्या 2-3 दिवसामध्ये कधी पोलीस पकडतील, त्यातनं तपासामध्ये WhatsApp chat, media, SIT चौकशी सगळं करा असं मी काल जाहीर सांगितलेलं आहे. त्याचा आणि तिच्यावर झालेल्या चौकशीचा ह्याला कुठंतरी जोड निर्माण करणं आणि कल्पकल्पित कथा करणं हेच ह्या सगळं ह्या घाणेरड्या राजकारणाचं.
कोण या कथा रचा लागले मग?
आता हे जे विरोधी पक्षनेत्यांना माहिती कोण देतं, फलटण तालुक्याला माहिती आहे, आणि माहिती अशी रचून दिलेली माहिती, आणि कुठं आता या ठिकाणी अनेक मंत्री अनेक लोकांना जाब विचारत असतात, अनेक आमदार अनेक लोकांना जाब विचारत असतात. मग त्या ठिकाणी नवीनच निवडून आलेले आमदार येतात 4-6 महिन्यापूर्वी निवडून, त्यांच्यावर आरोप करणं, अशा वेगवेगळ्या विषयाचं आत्महत्या राहिली बाजूला, आणि ह्या विषयामध्ये हे घटना कसं बदनाम करता येईल?
पण महायुतीचे सगळेच तुम्ही उच्चार म्हणताय असं सुद्धा आरोप दानवे साहेब करतात.
आता विरोधी पक्ष नेहमी सत्ताधाऱ्यांवर आरोप करत असतो, त्यांनी इथल्या परिस्थितीची माहिती घ्यावी. फलटण आज शहरामध्ये आज नगरपालिकेच्या जागा राहिल्यात. मी लोकसभेला उभा असताना फलटण तालुक्याने 75% जास्त मला मतदान केलेलं आहे. आमदार महोदयांना 75% मतदान झालेलं आहे. लोक एवढ्या मोठ्या प्रमाणावर निवडून देतात. विरोधकांना अक्षरशः काठावर शहरामध्ये जर मतदान झालं तर काठावर डिपॉझिट वाचणार आहे. पण लोक वेडी आहेत का की लोक जेव्हा स्वीकारतात असं उच्छाद मांडलं, हे मांडलं, हे विरोधकांना बोलणं ठीक आहे, पण प्रत्यक्षात परिस्थितीची माहिती घेणं हे पण गरजेचं असतं.
पण म्हणूनच ambadas danve म्हणतात की तुम्हाला सुद्धा या प्रकरणात आरोपी करा.
आता हे हास्यास्पद आहे.
तिने तिच्या बिचारीने आत्महत्येचं कारण लिहिलेलं आहे. तिच्या विषयावर कुणी आत्महत्या कशामुळे केलेली आहे, तिच्या आत्महत्येमध्ये याला आरोपी करा, त्याला आरोपी करा, त्याचा काय संबंध जोडा, हे याला कुठंतरी अर्थ लागतो का? याच्यापेक्षा जास्त काय बोलणं हास्यास्पद होईल. मला याच्यापेक्षा जास्त काय बोलायचं नाही.
पण या प्रकरणाची चौकशी व्हावी असं वाटतंय का? आणि दोषी असेल त्यांच्यावरती सगळ्यांच्यावरती कारवाई?
बिलकुल सगळ्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. मुख्यमंत्री मोदी यांनी याच्यावर जे काय उलट फास्ट ट्रॅकमध्ये हे चालवावं असं माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच. तर रणजीतसिंह निंबाळकर होते, त्यांनी आपला खुलासा केलेला आहे. या प्रकरणात माझा कोणताही हात नाही, विरोधक केवळ या प्रकरणाचं राजकारण करत असल्याचा आरोप आहे तो त्यांनी केलेला आहे. एकूणच या प्रकरणामध्ये आता बाहेर काय येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या प्रकरणाचं राजकारण चांगलंच रंगल्याचं पाहायला मिळतंय.
निश्चित ज्ञानेश्वर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर चर्चेसाठी. तर खासदारांच्या पीएने डॉक्टरांवरती दबाव आणला अशा पद्धतीचं सुसाईड नोटमध्ये लिहिण्यात आलेलं होतं. त्यानंतर अंबादास दानवे यांनी सुद्धा अशा प्रकारचा थेट नाव घेत आरोप केलेला होता, माजी खासदारांवरती आरोप केलेला होता. तर नेमकी निंबाळकरांची भूमिका काय ते आपण सध्या जाणून घेतलं. मला आरोपी करणं हे दानवेंचं वक्तव्य हास्यास्पद असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
आता एक सविस्तर बातमी पाहूया. न्यायाधीश AS Satote यांच्यासमोर prashant bankar याला हजर करण्यात आलेला आहे. यामध्ये prashant bankar याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बनकर संदर्भातली ही महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय. 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. बनकरला आज न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे. prashant bankar हा संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातील आरोपी आहे. त्याला आता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. यातला एक PSI आरोपी जो आहे बदने, तो अद्यापही फरार आहे. मात्र बनकरला सकाळीच अटक करण्यात आलेली होती, त्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. आता 4 दिवसांची पोलीस कोठडी दिल्याची माहिती समोर आलेली आहे. 28 तारखेपर्यंत ही पोलीस कोठडी असेल. या दरम्यान आता तपासात आणखी काय समोर येतं ते पाहावं लागेल. न्यायाधीश AS Satote यांच्यासमोर prashant bankar याला हजर करण्यात आलेलं होतं. त्यानंतर 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आताची महत्त्वाची आणि मोठी घडामोड आपण पाहतोय. प्रशांत बनकरला सकाळीच त्याच्या राहत्या घरून फलटणमधून अटक करण्यात आलेली होती. त्यानंतर आता 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. फलटण येथील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणातील हा आरोपी आहे. या महिलेनं ज्यावेळेला सुसाईड केलेलं होतं, आत्महत्या केलेली होती, त्यानंतर तिने हातावर prashant bankar याने आपल्याला मानसिक त्रास दिला आहे असा आरोप केलेला होता. त्यानंतर पोलिसांनी याला अटक केलेली आहे. आता 4 दिवसांची पोलीस कोठडी दिल्याचं समजतंय. 28 तारखेपर्यंत ही पोलीस कोठडी असेल आणि त्यानंतर 28 तारखेनंतर यावर आता पुढे आणखी कोठडी वाढवून मिळते का ते पाहावं लागेल. मात्र या 4 दिवसामध्ये या संपूर्ण प्रकरणात पोलीस कसून तपास करतील, चौकशी करतील, त्यानंतर काय समोर येतं ते पाहावं लागणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आजची. प्रशांत बनकरला 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
या सर्व प्रकरणामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी गंभीर आरोप केलेत. महिला डॉक्टरने त्रास दिला होता याआधी या संदर्भात त्यांनी सांगितलं. फलटणमध्ये अभिजित निंबाळकर यंत्रणा चालवतात असा दानवेंनी दावा केला. दानवेंनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या भावावर देखील आरोप केले. निंबाळकरांच्या पीएने महिला डॉक्टरला फोन केल्याचा दावा दानवेंनी केला.